नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आपण आलो आहोत कोकणामध्ये तुमच्यासाठी घेऊन एक बजेट 1 BHK NA प्लॉटवरती आणि तो सुद्धा सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून हार्डली 1 किलोमीटरवरती. आणि याची जी प्राईज आहेत ना, ती जर ऐकाल ना तर तुम्ही पटापट बुकिंगला याल. याची प्राईज आहे 23,67,000मध्ये 1 BHK NA प्लॉटवरती. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता, ऑलरेडी कन्स्ट्रक्शन आहे ना जोरात चालू आहे. ओके, काही काही लोकांचे 1 BHK already ready होत आलेले आहेत. जर तुम्हाला पण कोकणामध्ये स्वतःचं घर हवं असेल, ते सुद्धा बजेटमध्ये, तर आजचा हा प्रोजेक्ट तुमच्यासाठीच आहे. तर या आधी हा प्रोजेक्ट बघूया. सो जसं मी तुम्हाला म्हटलं की बघा, 1 BHK ready होत आहेत. ओके, सो बरेचसे 1 BHK आहेत. या लोकांनी ऑलरेडी बुकिंग केलेलं आहे आणि यांचं आता रेडी पोझिशन पण होत आलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे काम पण जोरात चालू आहे साईटवरती आणि तुम्हाला लॉक अँड की पोझिशनमध्ये तुमचे हे बंगलो मिळणार आहेत. ओके, सो तुम्ही बघू शकता, या सगळ्यांची बुकिंग झालेले आहेत, पण अजूनसुद्धा प्लॉट अवेलेबल आहेत. ओके, पण त्यासाठी तुम्हाला त्वरा करावी लागणार आहे, कारण जास्त प्लॉट अवेलेबल नाही आहेत. कारण या बजेटमध्ये तुम्हाला माहिती आहे, जर तुम्हाला 1 BHK मिळतोय कोकणामध्ये तर पटापट बुकिंग होतं आहे. तर आता बघूया, हा एक 1 BHK आहे ना, हा आता रेडी झालेला आहे. तर या बघूया, जर तुम्हाला कोकणामध्ये तुमचं स्वप्नातलं घर हवं असेल तर आपण हा 1 BHK बघूया. सो बघा, असा छान प्लॅटफॉर्म केलेला आहे. सो बघा, हा आपला असा हा 1 BHK bungalow आणि तुम्ही एंटर केला गेला तुम्हाला असा हॉल आहे आणि असे छानपैकी विंडो दिलेले आहेत. जसं तुम्ही हॉलमधून आतमध्ये एंटर करता तेव्हा डाव्या हाताला असा किचन दिलेला आहे आणि इथे तुम्हाला फ्रीज ठेवण्यासाठी जागा आहे. इथे तुमचं वॉशरूम आहे आणि वॉशरूम पण बघा एकदम छान प्रशस्त दिलेलं आहे आणि इथेच तुम्हाला वॉशिंग मशीन ठेवायला पण जागा आहे. म्हणजे जागेचा एकदम योग्य वापर केलेला आहे. आणि त्याच्याशिवाय हा असा इथे बेडरूम. सो एकदम परफेक्ट बजेट असा आपला हा 1 BHK bungalow आहे. आणि बघू शकता तुम्ही, आजूबाजूला बऱ्यापैकी जागा पण आहे जिथे तुम्ही झाडं लावू शकता. आणि असे बाजूबाजूलाच सगळे बंगले आहेत. हे बघा, त्या बंगल्याचं काम पण जोरात चालू आहे. तिकडचा तो बंगला आहे ना, तो पण आपण बघायला जाऊ. प्रत्येक बंगला ना एका युनिक पद्धतीने बांधलेला आहे. हा बघा, या बंगल्याचं काम पण जोरात चालू आहे. सो या आता आपण तो बंगला बघायला जाऊया. सो आपला एक 1 BHK bungalow तुम्ही बघितला, तर आपला हा जो बंगलो प्रोजेक्ट आहे ना, हा सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून ना हार्डली 1 किलोमीटरवरती आहे. म्हणजे तुम्ही चालत पण इथे येऊ शकता. आणि काल आम्ही जसे आलो तसं सावंतवाडी रेल्वे स्टेशनच्या बाहेरच ना रिक्षा उभ्या असतात, रिक्षाने तुम्ही इथे येऊ शकता. इथून पण तुम्ही सावंतवाडी रेल्वे स्टेशनला जाऊ शकता. म्हणजे जर तुम्ही Mumbai पुण्यावरून प्रवास करताय तर तुमच्यासाठी हे एक ॲडव्हान्टेज आहे. तर तुम्ही एवढ्या जवळ आहात रेल्वे स्टेशनच्या, तर Mumbai वरून आलात ना तर त्याच्या पुढे तुम्हाला ट्रॅव्हल नाही करायचं आहे. मस्तपैकी ट्रेनने या किंवा फ्लाईटने आलात, मोपाने किंवा चिपीने, तरीसुद्धा तुम्ही इथे येऊन छानपैकी निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही राहू शकता. तर या आपण आता अजून एक 1 BHK bungalow आहे, तर तो बघायला जाऊया. सो तो बंगला बघून झाला आणि आता आपण या आलो आहे एका नवीन बंगलोवरती. या बंगल्याचं पण पोझिशन आता जवळ आलेलं आहे आणि या बंगल्याचं तुम्ही कन्स्ट्रक्शन बघू शकता. तुम्हाला पण अशा बाउंड्री वॉल्स बांधून मिळणार आहे. तुमचा मीटर आहे ना हा असा इथे बाहेर असणार आहे. छान अशा लाईट लावून दिल्या जाणार आहेत. आणि बघा, तुमची गाडी पण तुम्ही आतमध्ये तुमच्या कंपाऊंडमध्ये पार्क करू शकता. आणि असा हा आपला बंगलो आहे. तो असा एंट्रन्स आहे. बघा, आतमध्ये आल्याला हा इकडे असा हा हॉल दिलेला आहे आणि हॉलच्या उजव्या हाताला हे बघा असं इकडे किचन, इथे तुम्हाला इथे वॉशिंग मशीनसाठी जागा दिलेली आहे आणि हे वॉशरूम, इथे तुम्ही फ्रीज ठेवू शकता. आणि हे बघा, असं तुम्हाला असा हा बेडरूम देण्यात आलेला आहे. आणि हा NA plot आहे, NA plot. Okay, म्हणजे जागेचा सातबारा तुमच्या नावावरती होणार आहे. त्याच्यामुळे इन फ्युचरमध्ये जर तुम्हाला याच्यावरती अजून कन्स्ट्रक्शन करायचं असेल, कारण सध्या तरी हा 1 BHK आहे, पण जर तुम्हाला बघा वरती अजून वाढवायचं असेल तरी तुम्ही वाढवू शकता, कारण पूर्ण जे डेव्हलपर आहेत FSI तुम्हालाच देणार आहेत. आणि बऱ्यापैकी अँपल जागा आहे. बघा, तुम्ही जर एक सिनियर सिटीजन म्हणून जर तुम्ही विकत घेताय तर तुम्ही इथे मग छानपैकी झाडं लावू शकता. इथे बघा, तुमची ड्रेनेज टाकी पण इकडे दिलेली आहे. आणि त्याच्याशिवाय बघा, इथे ना जागा ठेवलेली आहे, तर इथून ना तुम्हाला हवं असेल तर एक्स्ट्रा पैसे देऊन तुम्ही इथे एक्स्ट्रा जिना बनवू शकता. आणि त्याच्याशिवाय इथे तुम्ही फॅब्रिकेशनचा जिना पण बनवू शकता आणि टेरेस पण ॲक्सेस करू शकता. इन फ्युचरमध्ये जर तुम्हाला वाढवायचं आहे, ओके, तुमचा हा आता हा 1 BHK आहे, जर तुम्हाला तो नंतर 2 BHK करून घ्यायचा असेल किंवा 3 BHK तरीसुद्धा तुम्हाला वाढीव FSI builder देणार आहे. तुम्ही इन फ्युचरमध्ये हे वाढवू पण शकता. सो एक बघा, 1.5 गुंठ्याची जागा आहे ही 23,67,000मध्ये आणि तुम्हाला हा 1 BHK असा पूर्ण बांधून मिळणार आहे आणि NA जागा असल्यामुळे तुम्हाला याच्यावरती लोन पण होणार आहे. सो आता हे आपले दोन्ही बंगलो बघून झालेले आहेत. सो प्रेरणा, तुला कसा वाटला हा बंगलो?
मला खूप परफेक्ट वाटला. जसं की न्यूक्लिअर फॅमिली असते, चार लोक, चार सदस्य असतात आपल्या कुटुंबामध्ये, तर त्यांच्यासाठी परफेक्ट बंगलो आहे. म्हणजे लो मेंटेनन्स आहे. त्याच्याशिवाय छान तुम्ही इथे आल्यानंतर उत्तम राहू शकता. निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला राहायचा आनंद मिळतो.
आणि मला सगळ्यात आवडला तो मुद्दा म्हणजे सिनियर सिटीजनसाठी.
सिनियर सिटीजनसाठी, येस.
ओके, कारण सिनियर सिटीजनला कसं होतं, तुम्ही मोठी जागा घेतलात ना तर ना तुम्हाला ते आजूबाजूचं अंगण साफ करण्यामध्ये ना खूप डिफिकल्ट होऊन जातं, दमछाक होते.
दमछाक होते. हो,
तर हा ना एकदम आयडियल कॉम्पॅक्ट 1 BHK आहे, एकदम लो मेंटेनन्स.
आयडियल. येस
घराच्या आजूबाजूला तुम्ही एक 10 ते 15 झाडं लावू शकता, एक छोटीशी बाग बनवू शकता.
येस.
आणि त्याच्याशिवाय बघा, जे पण बेडरूम आहेत ते तुला ग्राउंड फ्लोअरलाच आहेत. ओके, म्हणजे तुम्हाला ना चढून जाण्याची वगैरे जी मेहनत सिनियर सिटीजनना नाही जमत एका पर्टिक्युलर वयानंतर, तर ते पण सगळ्यांना कन्सिडर केलेलं आहे. आणि बघा, मोस्टली तरी आता जे पण बंगलोज आता ज्या ज्या लोकांनी विकत घेतलेले आहेत ते पण मोस्टली सिनियर सिटीजन किंवा न्यूक्लिअर फॅमिली आहे, तर तुमचं ना एक चांगलं कम्युनिटी पण इथे छानपैकी डेव्हलप होईल आणि तुम्ही ते पण एन्जॉय करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेल्वे स्टेशनपासून एकदम जवळ, बाजारपेठेपासून एकदम जवळ आणि महत्त्वाचं म्हणजे अफोर्डेबल आहे. आणि याच्यावरती NA plot असल्यामुळे लोन पण होणार आहे. तुमचं या बंगल्याचं जे डाऊन पेमेंट आहे ना, ते 3,47,000 आहे आणि बाकी सगळ्यांना तुम्ही लोन पण करू शकता. सो तुम्ही बघू शकता, आता हे जे आहेत ना, हे आपले 1.5 गुंठ्यातले 1 BHK bungalow आहेत. पण काही काही जणांना जर समजा मोठी स्पेस हवी असेल, 3 गुंठ्यामध्ये तुम्हाला 1 BHK बांधायचं असेल, 3 गुंठ्यामध्ये तुम्हाला 2 BHK बांधायचं असेल किंवा तुम्हाला 3 BHK, 4 BHK बांधून हवा असेल अशाच अफोर्डेबल बजेटमध्ये, तर ते पण तुम्हाला मिळणार आहे. तर या आता आपण ना एक 3 गुंठ्यातला 1 BHK बघायला जाऊया. आणि या 3 गुंठेवरती जर तुम्हाला 1 BHKच बनवून हवा असेल, पण स्टेअरकेस आतून हवी असेल, जर तुम्हाला टेरेस हवा असेल छानपैकी, तर आत्ताचा हा बंगलो आहे ना, तो त्या पद्धतीने बांधण्यात आलेला आहे. तर या तो बघून घेऊया. सो बघू शकता, 3 गुंठ्यामध्ये जर तुम्हाला 1 BHK हवा असेल, म्हणजे तुम्हाला जरा मोठं गार्डन हवं असेल, तर बघा इथे ऑलरेडी डेव्हलपरनी 12 झाडं लावून दिलेली आहेत. तर त्या झाडांना आता ना पाणी देण्याचंच काम चालू आहे. तर या 1 BHKचं पोझिशन आता ऑलमोस्ट रेडी आहे, तर देण्यात येईल. सो बघा, 3 गुंठ्यामध्ये भरपूर मोठी स्पेस मिळते तुम्हाला गार्डनसाठी आणि ऑफकोर्स पार्किंगसाठी पण. तर आता हा आपण हा 1 BHK बघून घेऊया. सो बघा, इकडे पण आलात तुम्ही, इथे ड्रेनेजचं सगळं करून ठेवलेलं आहे आणि इकडे तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. आणि एंटर केला गेला इथे एक छोटासा असा वरांडा आहे. आणि हे बघा, आतमध्ये गेल्यावर हा तुमचा हॉल आहे. हा थोडा अजून स्पेशियस आहे. आणि इकडे तुमचं किचन आहे. हे बघा, किचनला पण मल्टिपल विंडोज आहे, त्यामुळे एकदम हवेशीर आणि भरपूर सूर्यप्रकाश आहे. इकडे तुमचा वॉशरूम आहे आणि इकडे तुमचा हा बेडरूम आहे. सो प्रेरणा, वरती जाऊया टेरेसवर. ओके, हे बघा, इकडे तुम्हाला छानपैकी स्टोरेज एरिया दिलेला आहे. इथे तुमची वॉशिंग मशीन आणि जर तुम्हाला इन्व्हर्टर ठेवायचा असेल तर त्यासाठी स्पेस आहे. ही तुम्ही क्लोज करून घेऊ शकता. बघा, आता आपण हा आतून जिना काढलेला आहे, त्याने वरती येतोय. आणि आता इथून फक्त व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू. सो बघा, आता छानपैकी तुम्हाला टेरेस मिळणार आहे इथे. इथेच आपली पाण्याची टाकी आहे आणि हा पण 3 गुंठे NA प्लॉटवरती आहे टेरेस. आणि बघा व्ह्यू बघा समोर छानपैकी आपले सह्याद्रीचे माउंटन आणि ही सगळी आपली स्वामी समर्थनगरची साईट आहे आणि फुल ऑन डेव्हलपमेंट चालू आहे. बघा, तिकडचे जे बंगलो आहेत ना, तर ते आता ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत. आणि इथे पण तुम्हाला बरेच ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला 3 गुंठे जागेमध्ये जर बंगलो हवा असेल असा 1 BHK, तर तो पण तुम्ही बांधू शकता, किंवा जर तुम्हाला 2 BHK हवा असेल तर तो पण तुम्ही बांधू शकता. तुमच्यासमोर मल्टिपल ऑप्शन्स आहेत आणि प्राइसिंग पण तसं व्हेरी करतं. पण ओव्हरऑल जर तुम्हाला आयडिया आला असेल तर हा सगळा जो पूर्णच्या पूर्ण प्रोजेक्ट आहे हा बजेट प्रोजेक्ट आहे, म्हणजे तुमच्या खिशाला परवडणारा आणि NA प्लॉटवरती असल्यामुळे एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला याच्यावरती लोन मिळणार आहे. ओके, सो लोन मिळाल्यामुळे हा अजून अफोर्डेबल होतो, कारण तुम्हाला एक सर्टन डाऊन पेमेंट करायचं आहे आणि बाकी लोनचे हप्ते चालू राहतील आणि तुमचं स्वप्नातलं कोकणातलं घर पण साकार होईल. तर हा असा 1 BHK बघितला. आता आपण जाऊया ते 2 BHK बघायला. तो आपला 1 BHK बघून झाला आणि आता आपण बघायला आलो तो 2 BHK. हा बघा, हा मागे 2 BHK बांधून रेडी आहे. हा पण ना 3 गुंठ्यामध्ये आहे. तर चला आता हा बघून घेऊया. सो बघा, हा आहे 2 BHK आणि या बघूया, हा पण 3 गुंठ्यामध्ये आहे. तर त्यांनी बघा मस्तपैकी तिकडे झाडं वगैरे लावलेली आहेत आणि त्यांनी जरा अंगणामध्ये पण छान टाईल्स लावून घेतलेले आहेत. याचं पोझिशन ऑलरेडी देण्यात आलेलं आहे. अशी ते अँपल स्पेस आहे बसायला. हा बघा, हा असा इकडे हॉल आहे आणि इकडे डाव्या हातालाच किचन आहे.
हा इकडे बेडरूम आहे आणि अँपल स्पेस आहे बघा. इथे पण स्टोरेजसाठी जागा आहे. इथेच त्यांनी त्यांची वॉशिंग मशीन ठेवली आहे आणि हा इथे वॉशरूम दिलेला आहे. आता या आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊया. इथे वरती आलात की हा बघा, उजव्या हाताला असा हा बेडरूम दिलेला आहे. दोन्ही बाजूला खिडक्या आहेत आणि इथे वॉशरूम आहे आणि ते आहे आपला टेरेस. बघा, छान असा टेरेस. आता ह्यांनी या एक्स्ट्रा वरतून टाकून घेतल्यात शेड. तुम्हाला ओपन टेरेस ठेवायचं तर तुम्ही ओपन ठेवू शकता. आणि बघा, असे सगळे बंगलो प्रोजेक्टच आहे. ते बघा, इकडे पण काही जणांनी 1 BHK बांधलेलं आहे, जसं आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलेलं. हे सगळे 1 BHK आहेत आणि हा 2 BHK आहे. सो तुमच्या बजेटनुसार तुम्हाला 1 BHK किंवा 2 BHK बांधून मिळेल. सो आपण 1.5 गुंठ्यातला 1 BHK बघितला, 3 गुंठ्यातला 1 BHK बघितला आणि त्याच्याशिवाय एक 2 BHK पण बघितला. आता इथे आपल्या स्वामी समर्थनगर प्रोजेक्टचे डेव्हलपर राणे सर आपल्या बरोबर आहे. सो राणे सर, आता आपला जो प्रोजेक्ट आहे, तर याच्यामध्ये जर कोणीतरी बंगलो बुक करत आहे तर त्यांना पझेशन किती वेळामध्ये मिळेल?
एक वर्षात साधारण पझेशन देतो आपण. ग्राउंड फ्लोअर बंगल्याचं एक वर्षात आणि एक G+1 जर बंगलो असेल तर साधारण एक 15 महिन्यात वगैरे आपण पझेशन देतो.
ओके. आणि सर, आता आपला हा जो प्रोजेक्ट आहे स्वामी समर्थ नगर, तर याच्या आधी तुम्ही किती वर्षापासून कोकणामध्ये कार्यरत आहात?
आपण जवळजवळ 20 वर्ष इथे काम करतोय आणि 360 बंगल्याहून अधिकचं पझेशन दिलं आहे आपण आणि आता हे 64 बंगल्यांचं काम चालू आहे.
चालू आहे. ओके. सो पटापट बंगले बुक होत आहेत. तुम्हाला तर कळत असेल, मल्टिपल ऑप्शन्स आहेत तुमच्या बजेटनुसार. जर तुमचं बजेट कमी असेल तर आपल्याला 23,67,000पासून आपलं 1 BHK bungalow 1.5 गुंठ्यापासून चालू होतं. नंतर मग 2 गुंठे, 3 गुंठे, 4 गुंठे, 5 गुंठे अशा वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला NA plot पण अवेलेबल आहेत आणि त्याच्याशिवाय तुम्हाला लॉक अँड की पोझिशनमध्ये बंगलो बांधून पण मिळणार आहे. सो कमी प्लॉट उरले आहेत, त्वरा करा आणि पटापट बुक करा. सर, आपण जे आपण बंगलो बांधून देणार आहोत, ओके, ही जागा देणार आहोत, त्याच्याशिवाय आपण अजून काय काय देणार आहोत?
आपण एकतर त्यांच्या हद्द कायम होण्यासाठी चिरेबंदी कुंपण करतो आणि 10 ते 15 झाडं लावून देतो आणि त्याची 1 इयर मेंटेनन्स होण्यासाठी एक सुरुवातीची जी मेंटेनन्स असते ते आम्ही स्वतः करतो आणि नंतर मग त्यांची सोसायटी फॉर्म करून दिली जाते. ती सोसायटी मग हे सगळं मेंटेनन्स बघते आणि मग त्याचा एक नॉमिनल 600 रुपयापासून पर मंथ मेंटेनन्स असतो. अशा पद्धतीने मग पुढे देखरेख कायम, म्हणजे माणूस इथे राहील किंवा न राहील तरी पण त्याच्या झाडांची देखरेख ही कायम होत राहते.
सो तुम्हाला कळलं असेल. सो जर तुम्हाला कोकणामध्ये सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती, म्हणजे एकदम हाकेच्या अंतरावरतीच जर तुम्हाला तुमचं स्वप्नातलं घर बांधून हवं असेल, 1.5 गुंठे, 2 गुंठे, 3 गुंठे, 5 गुंठे NA प्लॉटवरती आणि एकदम affordable 1 BHK, 2 BHK, 3 BHK, so स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल किंवा व्हॉट्सअप करा आणि तुमचा कोकणामधील स्वप्नातला बंगलो लवकरात लवकर बुक करा. भेटूया.